नमस्कार मंडळी, kokanchi mansa YouTube चॅनलच्या कोकणातील आणखी एका व्हिडिओमध्ये मी वैष्णव आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर मंडळी, ज्या सोनेरी पहाटेची संपूर्ण जग आतुरतेने वाट पाहत होतं ती सोनेरी पहाट आज उगवले आणि जो बाप्पा आपल्या तीनशे पासष्ट दिवस मनात असतो, हृदयात असतो, तो बाप्पा आज आपल्या घरी येणार आहे. आपल्या घरी येऊन मकरामध्ये विराजमान होणार आहे. त्यामुळे सगळे भक्तजनांना खूप आनंद झाला आहे, सगळ्यांना खूप आनंद येत बघा. आणि हा बाप्पा आणण्यासाठी आपण आज चाललोय गणपती बाप्पाचा जो कारखाना आहे आमच्या गावी तिकडे चाललोय. आणि हा बघा, या वर्षीचा आमचा हा टी शर्टचा नवीन पॅटर्न आहे हा बघा. तर चला जाऊया. तर मंडळी, कोकणामध्ये या गणपती बाप्पाच्या उत्सवाची जी काही मजा असते ना ती वेगळीच असते. कारण ह्या उत्सवाची मजा आहे ना जेवढी कोकणात असते तेवढी आपल्या या जगामध्ये कुठंच भेटणार नाही. खूप मजा असते. आज संध्याकाळी बाप्पा घरात विराजमान झाल्यानंतर प्रत्येकाच्या घरोघरी आरत्या केल्या जातात आणि संध्याकाळी भजन, नाच असे खूप कार्यक्रम असतात, त्यामुळं खूप मजा असते. आणि हे बघा, मोरया! चला, सगळेजण पुढे गेलेत, गाड्या घेऊन गेलेत, चालत गेलेत. आणि संध्याकाळी तुम्हाला आमच्या आमच्याकडे तरी कशा पद्धतीने आरत्या केल्या जातात, नवीन नवीन पद्धतीत आरत्या असतात. म्हणजे जास्त करून तर आमच्याकडे नमनाच्या चालीवर तर आरत्या असतातच, छान छान आरत्या असतात. तर तुम्हाला आजपासून ऐकायला मिळतील. तर त्या आरत्या तुम्हाला कशा वाटल्या ते तुम्ही आपले पुढचे जे व्हिडिओ येतील त्याच्यामध्ये कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता जाऊया. हे बघा, सगळेजण पुढे गेलेत आणि आम्ही चालत चाललोय. पुढे कोण आहे? राहुल, राहुल आहे आणि उमे आहे. हा बघा, चला आता आम्ही पोचतोय कारखान्याजवळ. आज तर गणपती बहुतेक जण घेऊन गेले असतील, आमचे गणपती तरी असतील, कारण का आम्ही सकाळी जाऊन गणपती आणतो. काय काय लोक जे लांबचे असतात ते आदल्या दिवशी गणपती घेऊन जातात किंवा सकाळ सकाळ लवकर येऊन गणपती घेऊन जातात. तर बघा, गणपती बाप्पा गणपती बाप्पांना घरी नेण्यासाठी गाड्या लागल्यात इकडे. आणि आपला एक मित्र इथं गाडीमध्ये आहे, तो लपतोय. हा बघा, सम्या आलास कधी? एकतीस तारखेला आलाय. बघा, आपला भाऊ आलाय गाडी घेऊन. तर चला, हे बघा इकडे सगळ्यांची गडबड चालू आहे आणि पूर्ण आमच्या वाडीची टीम सगळे एका टी शर्टमध्ये दिसत आहेत. हे बघा, हे सगळं आता आपले गणपती बाप्पा घरी घेऊन जाण्यासाठी आलेत.
हे बघा इकडे पुढे, हे बघा इकडे सगळ्यांचं काय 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 डिस्कशन करायचं चालू आहे. आणि बघा आपला भाऊ इकडे अक्षय, अक्षय गणपती कुठे आपला? हे बघा अक्षयचा गणपती दाखवा तुम्हाला. हा बघा, आणि हा बघा हे बाबू काका आहेत. आणि हे बघा, आणि हा यांचा गणपती आहे. बघा इकडे आता गणपती बाप्पांना पाटावर बसवलेत आणि त्याला हे बघा माती लावायचं काम चालू आहे. असे पाटावरती बसवतात ना, खाली पाट घट्ट बसण्यासाठी माती लावतात. हे बघा इथे सगळेजण माती लावतात. तर मंडळी गणपती बाप्पा आता भक्तांच्या घरी चाललेत. हे बघा आता हे आमच्या वाडीतले गणपती आहेत बघा. आणि गणपती बाप्पा घेऊन आम्ही चाललोय घरी. हे बघा चला गणपती बाप्पा घेऊन आम्ही घरी चाललोय. हे बघा गाडीमधून गणपती बाप्पांना आम्ही घरी घेऊन जाणार आहे. चला गणपती बाप्पा मोरया! हे बघा गणपती बाप्पा ह्या गाडीमध्ये आहेत आणि अजून एक गाडी आहे. ही बघा ही दुसरी गाडी. आणि या दोन्ही गाड्यातून आमचे गणपती आम्ही घरी घेऊन चाललोय. हे बघा चला, हे बघा मंडळी गणपती बाप्पा घेऊन आम्ही आमच्या वाडीमध्ये आले. आता ह्या दोन आमच्या गाड्या आहेत, ह्या बघा त्या दोन गाड्यामधून आता गणपती बाप्पा आम्ही उतरवणार आहे आणि इथून प्रत्येकाच्या घरोघरी गणपती बाप्पांना आम्ही घेऊन जाणार आहे. मंगल मूर्ती, चला हे बघा गणपती.
तर मंडळी, फायनली सर्व घरात गणपती बाप्पाचं आगमन झालं आहे आणि आता थोड्या टायमाने गणपती बाप्पाची पूजा होणार आहे आणि पूजा झाल्यानंतर मग आरती करायची. तर चला, तर मंडळी, तुम्हाला आजचा आमचा गणपती बाप्पाच्या आगमनाचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.